असं क्रॉस व्हा की. जाऊ दे, मागं जाऊ दे. सर इकडं.
जिल्हा रुग्णालय येथील रिक्षा स्टॉपचे उद्घाटन जिल्हा रुग्णालयाचे अधिष्ठाता आदरणीय सुहासजी माने यांच्या शुभ हस्ते झालेले आहे. तसेच Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasanghaचे प्रदेशाध्यक्ष रियाजभाई सय्यद आज या शुभ दिनी या रिक्षा स्टॉपचा श्री गणेशा गणपती बाप्पा मोरया याप्रमाणे या शुभ दिनी उद्घाटन झालं. मी सर्व आलेले रिक्षा चालक बांधवांचे व आदर्श सुहासजी माने यांचे सुद्धा मी Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasanghaतर्फे आभारी आहे.
स्टार्ट.
आज जिल्हा रुग्णालय सोलापूर येथे रिक्षा स्टॉपची स्थापना करण्यात आलेली आहे माननीय अधिष्ठाता सुहास माने साहेब यांच्या हस्ते. आणि आज Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasanghaचे एक्क्याऐंशीवा हे बोर्ड फलक अ, स्थापना झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasanghaचे सभासद पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि सुहास माने साहेबांना मी गवाही देतो की आम्ही Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasanghaचे जे सभासद आहे आणि जे इथे रिक्षा स्टॉपवर थांबणार आहे ते सर्वजण निर्व्यसनी आहे आणि इथं लायसन बॅज सहित लो- रुग्णांना चांगल्या प्रकारे सेवा देण्याची आम्ही हमी देतो. आणि ही महासंघ जे आहे आजपर्यंत फक्त अ, चालकांविषयी काम केलेला एक महासंघ आहे. चालक निरोगी असण्यासाठी महासंघाने अ, वेगवेगळे ओपीडी आणि उपक्रम राबविलेले आहे. त्याचप्रकारे आज आम्हाला सुहास माने साहेबांचा एवढा अ, हे आलं की त्यांनी फक्त रिक्षा चालकांनी बोलवले आणि आपला एवढा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
स्टार्ट.
जिल्हा रुग्णालय आणि महिला व बाल शिशु रुग्णालयाच्या या गेटजवळ जे रिक्षा स्टॉप साधलेला आज गणपतीच्या प्रतिष्ठापनेच्या शुभ दिवशी या चांगल्या मुहूर्तावर ह्याचं लोकार्पण झालं किंवा त्यांनी मला मान देऊन उद्घाटन केलं, मी यांचा आभारी आहे. माझी अशीच अपेक्षा राहील की गोरगरीब रुग्णांना सवलतीच्या दरात रिक्षाची सेवा देतील याची मला खात्री आहे, कारण त्यांची एकजूट मी पाहिली आणि कुणीही त्यामध्ये एक गैरप्रकार करणार नाही याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा ह्या संघटनेला आणि सर्व सदस्यांना, वाघमारे असतील किंवा सर्व त्यांचे सदस्य असतील संघटनेचे, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि चांगल्या पद्धतीने काम करावं, माझं सहकार्य नेहमीच त्यांना राहील. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
वाहतूक रिक्षा संघटनाच्या वतीने आज या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाच्या बाजूला यांना अ, रिक्षा थांबण्यासाठी परमिशन मिळालेली आहे. मी रियाज सय्यदचा व त्यांच्या पूर्ण वाहतूक संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की महा वाहतूक संघटना हे रिक्षाचालक जेवढे आहेत हे सर्व आपल्या सोलापूरच्या पॅसेंजरांना, नागरिकांना कसली चांगली सेवा देता यावा हेच उद्देश त्यांचा असत आहे. या ठिकाणी तर येणार रुग्ण असतात, या रुग्णाला कसली चांगली मदत मिळावं हे रिक्षावाल्यांच्या संघटनाचा हेतू आहे. मी या रिक्षावाल्यांना विनंती करतो की येणाऱ्या रुग्णाची चांगली सेवा करा. तुमची हे सेवा केलेल्या कुठेही तुम्हाला पुण्य जाणार नाही, आपल्या संघात येणार आहे. कारण शेवटी आपण सेवा करत आहोत, धंदा करत नाही, हे लक्षात ठेवा. रिक्षामध्ये बसून घेऊन जाऊन आणून सोडण्यामध्ये सेवा आहे. आपण जे जसं डॉक्टर सेवा करतो, जसं नर्स सेवा करते, त्याच पद्धतीने हे सेवा आहे तुमची. वाहतूक संघटनाचा उद्देशच ते आहे की आपण सोलापूरच्या नागरिकांना चांगली सुविधा द्यावा, जेणेकरून सोलापूर शहरामध्ये कुठलीही बस सेवा नाही आहे, तुमच्यावरच पूर्ण शहर अवलंबून आहे. रिक्षाशिवाय रिक्षाशिवाय माणूस जाऊ शकत नाही. आज परिस्थिती अशी आहे. यासाठी मी या रिक्षा संघटनाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. असंच तुम्ही कार्य करत राहा, येणाऱ्या रुग्णाची सेवा करा विनंती करतो.
धन्यवाद. धन्यवाद साहेब. नक्कीच.
हे.